सोलापूर लोकसभेसाठी इच्छुकांनी आपली जय्यत तयारी केली असून एक ना अनेक नावे समोर येत आहेत. कधी विजयकुमार देशमुख, कधी उत्तम जानकर हे देखील दिग्गज नेत्यांची भाजप श्रेष्ठीकडून नावे पुढे येत आहेत. सोलापूर लोकसभेतील मतदार व समाज ह्या गोष्टीवर नजर ठेवत पक्षश्रेष्ठीकडून उमेदवार घोषित करण्यात येणार असले तरी सोलापूर शहरातील शुक्रवार पेठेतील एक सामान्य चप्पल विक्रेत्याने ही भाजपकडून लोकसभेची उमेदवारीसाठी आपली तयारी दर्शवली आहे. सोलापूर जिल्ह्यासाठी पुढील राजकीय घडामोडी कशी असावीत हा देखील अभ्यास हा युवक करतोय. चहा विकून नरेंद्र मोदी पंतप्रधान होतात तर चप्पल विकणारा खासदार का होऊ शकत नाही, अशी आशा व अपेक्षा ही या युवकाने मांडली आहे. भाजप श्रेष्ठींनी माझ्या उमेदवारीला मान्य करून एक संधी द्यावी अशी आशा ही हा युवक करतोय. ना राजकीय गॉडफादर ना राजकीय अनुभव, तरीही भाजपकडून लोकसभेची उमेदवारी लढवण्यासाठी तयारीत असणारा हा युवक कोण? काय आहेत पुढील राजकीय घडामोडी? कसा आखणार आपली ओळख व कसा पोहोचणार लोकसभेतील मतदारापर्यंत? जाणून घ्या. Jai Hind 24 Taas news channel, Solapur.
साहेब नमस्कार, मी सोमनाथ चेतमल गोयल गेली 2009 वर्षापासून पक्षासाठी काम करत आहे. माझ्यासारख्या सामान्य नेत्या, सामान्य कार्यकर्त्यापासून असामान्य कामं होत आहे, याची दखल माझ्या वरिष्ठांनी घ्यावी ही माझी हे आहे. आम्ही SC प्रवर्गातून येतो. माझं जात प्रमाणपत्र माझ्याकडं आहे. माझी एवढी इच्छुक आहे की मी लोकसभेसाठी ना मला वरिष्ठांनी मला लोकसभेचं तिकीटसाठी माझं नाव विचार करावं, जेणेकरून मोदीजींचं जे कार्य आहे, जे इथपर्यंत आलं आहे, ह्याच्या पुढं नेण्यासाठी माझ्याकडून जेवढं व्यवस्थित कार्य होईल, केलं नव्हते आधी केलं पाहिजे. सोलापूरसाठी भरपूर कामं आहेत की ते अर्धवट राहिलेले आहेत, ते कामं पुढं नेण्यासाठी माझी जेवढी शक्ती लागेल मी करेल. बाकी लोकांचं तर आशीर्वाद आहेच, मोदीजींचं पण कार्य आहे. आमचं प्रेरणास्थान आमचे मध्य प्रदेशचे उपमुख्यमंत्री जगदीशजी देवडा हे आमचे प्रेरणास्थान आहे. मी फडणवीस साहेबांना, चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना विनंती करतो की माझा लोकसभेसाठी विचार व्हावा, जेणेकरून मोदीजींचं कार्य आहे जे देशासाठी फार पुढं न्यायचं आहे, त्यांचं जे विजन आहे विकसित भारत, त्या विकसित भारताकडं चायवाल्यापासली जी अपेक्षा आहे माझ्यासारख्या सामान्य चप्पलवाल्यापासून ती पूर्ण व्हावी ही माझी तुमच्याकडे विनंती आहे की माझा विचार व्हावा. BJP असा पक्ष आहे तिथं गॉडफादरची आवश्यकता तर लागत नाही, तरी जे माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून जे कार्य व्हायलेत ते कार्याला बघून आणि सोलापूरला प्रॉपर एक चेहरा भेटावा, जेणेकरून मागील 2 लोकसभेसाठी बाहेरनं आपण चेहरा आणलेला आहे, पब्लिकला प्रॉपर इथं स्थानिक चेहरा पाहिजे. मी सोलापुरात शुक्रवार पेठमध्ये राहतो, स्थानिक माझं वय सध्या 42 आहे. सगळे कार्य होत आहे, सगळ्या आमदारांनी पण मला सपोर्ट केलेला आहे. माझे जेवढे पण माझा बायोडाटा मी सर्व आमदारांना दिलेला आहे. आता येत्या 2 दिवसात मी फडणवीस साहेबाला जाऊन त्यांचा माझं बायोडाटा देणार आहे आणि आमचे उपमुख्यमंत्री आहेत मध्य प्रदेशचे, त्यांचं प्रेरणास्थान आहे, बळस्थान आम्हाला तिथून भेटतं. त्यांनी पण आम्हाला आश्वासन दिलं की तुम्ही पुढे व्हा, आम्ही तुमच्या मागं आहे म्हणून. पक्षाजवळ तिकीट मलाच मिळावं म्हणून असं माझं काही नाही आहे. पक्षाने विचार करावा. हा BJP फक्त असा पक्ष आहे जिथं सर्वसामान्य कार्यकर्त्याला वर नेऊन ठेवतात, या अपेक्षानं आम्ही नाही जाणार. आणि आमचं म्हणणं एवढंच की BJPला प्रॉपर इथून 20 वर्ष स्थानिक चेहरा पाहिजे, यंग चेहरा पाहिजे. त्या अनुषंगानं आम्ही त्या चौकटीत बसतो. आमच्यातनं सत्कार्य व्हावं एवढंच आमचं म्हणणं आहे. आम्ही पण सबका साथ सबका विकास सबका प्रयास या मोदीजींचं जे मूलमंत्र आहे त्या मूलमंत्रावर आम्ही काम करत आहे. आम्ही जातपात बघणार नाही, आम्ही पक्षाचं जे धोरण आहे त्या धोरणावर चालणार. आम्ही आमच्या चौकटीत राहून विकासच आम्ही पुढचा अजेंडा ठेवणार आणि विकासावरच आम्ही काम करणार. बघा, सर्वसाधारण मी 2009पासून मी BJPमध्ये कार्य करत आहे. छोटे मोठे जे पण कार्य आहे, पक्षाला जे पण काम राहिलं, वरिष्ठांना फोन केलं, वरिष्ठांनी दखल देऊन ते काम केलं. जनसामान्यामध्ये इथल्या जे स्थानिक लोकांमध्ये आहे की ह्यांच्याकडे जर गेलं तर कामं होते, ते त्यांची अपेक्षा आहे आणि ते कामं होत आहे. आणि मी जे जे कार्य म्हणजे पक्षासाठी तिकीटसाठी जे लागणार आहेत ते माझ्याकडे पुरतच आहे. माझ्याकडं जातीचं प्रमाण दाखला आहे, कास्ट सर्टिफिकेट आणि जे जे लागणार आहेत ते सगळे मी बायोडाटा बनवून ठेवलेला आहे. मी पूर्ण तयारी केलेली आहे. SC प्रमाणपत्र आहे माझं, व्हॅलिड आहे ते. आणि पुढं पण जे कार्य होणार आहे त्यामध्ये कुठली बाधा येऊ नये. विकास गंगा जे केंद्रापासून चालू झाली ती सोलापूरपर्यंत पोहोचायला पाहिजे. केल्या नव्हते आधी केले पाहिजे, ह्या तत्वावर आम्ही चालणार, पक्षाला पुढं नेणार. सोलापूर आधी सोलापूर, सोलापूरसाठी जे जे इथून 30 वर्षासाठी आहे ते आम्ही करणार ते.